मिरा-भाईंदर शहराच्या वेशीवर गेली अनेक वर्ष वाहतूक कोंडीचं प्रमुख कारण ठरलेला दहिसर टोलनाका अखेर तात्पुरत्या स्वरूपात स्थलांतरित करण्यात आला आहे. सातत्यपूर्ण पाठपुरावा करून स्थलांतरित करण्यासाठी ठाम भूमिका घेतल्याने आज हा ऐतिहासिक निर्णय प्रत्यक्षात आणता आला, याचे समाधान आहे, असे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितले. तसेच नागरिकांना दिलासा देण्यासाठी आणि वाहतूक सुलभतेसाठी दोन अतिरिक्त लेन वाढवण्याचा निर्णय देखील घेण्यात आला आहे. त्यामुळे आता शहरातील नागरिकांना दीर्घकाळ भेडसावत असलेली ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणावर सुटेल. तसेच टोलनाक्याचा अर्धा भाग स्थलांतरित झाला असून उर्वरित भाग देखील लवकरच पुढे हलवला जाईल. मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी, एमएसआरडीसी आणि एनएचएआय अधिकाऱ्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे मुंबईकडे जाणाऱ्या मार्गावर आणखी दोन मार्गिका वाढवण्यात येणार आहेत, ज्यामुळे नागरिकांना वाहतूक कोंडीपासून संपूर्ण दिलासा मिळेल. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily two point zero हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.